नाशिक शहर काँग्रेस आणि अल्पसंख्याक शहर काँग्रेसच्या वतीनं जलसा लॉन्स येथे गुढीपाडवा आणि ईद स्नेहमिलन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी उपस्थित होते. तर उबाठा गटाचे नाशिक लोकसभा अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी देखील यावेळी उपस्थित राहून सर्वांना गुढीपाडवा आणि ईद मिलनच्या शुभेच्छा दिल्या. नाशिकच्या अशोका मार्ग परिसरात असलेल्या जलसा लॉन्स, अशोका मार्ग, नाशिक येथे शुक्रवारी गुढीपाडवा आणि ईद स्नेहमिलन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमप्रसंगी सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी आणि सर्व समाजातील नागरिक उपस्थित होते. अतिशय उत्साहात आणि आनंदात हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमप्रसंगी शिवसेनेचे लोकसभा निवडणूकमध्ये असलेले अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी देखील उपस्थिती लावली होती. त्यासोबत नाशिक उबाठा गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे देखील यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी लोकसभा उबाठा गटाचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी उपस्थितांना गुढीपाडवा आणि ईद स्नेहमिलनच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या आयोजकांकडून यावेळी माजी खासदार तथा उबाठा गटाचे अधिकृत लोकसभा उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा पुष्पहार आणि शाल देऊन सन्मान देखील यावेळी करण्यात आला. तसेच उपस्थित प्रमुख मान्यवरांचा आकाश छाजेड, हनीफ बशीर शेख यांनी यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजक आणि उपस्थित प्रमुख मान्यवर यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आणि हा पूर्वनियोजित होता, पण आपल्या मध्य नाशिकच्या मेळाव्यामुळे पहिले लोकांनी हजेरी लावली, बरेच लोक निघून गेले. परंतु निवडणुकीचे दिवस आहेत आणि अशा वेळी आपल्या सभा चालू असताना कार्यक्रमाला वेळात वेळ काढून तुम्ही सर्वजण आला, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. या स्नेहमिलनाच्या निमित्ताने फक्त एवढंच सांगतो की राजाभाऊ वाजेंच्या रूपाने आपल्याला शिवसेनेने अतिशय सुसंस्कृत, उच्च शिक्षित आणि अतिशय संयमी आणि शांत उमेदवार दिलेला आहे. आणि या शांत संयमी उमेदवाराबरोबर त्यांच्याबरोबर आक्रमक शिवसेनेची टीम, आक्रमक शिवसेनाच नव्हे तर राष्ट्रवादी तेवढीच आक्रमक आहे. आणि आमच्याकडे पण हनीफभाई, राजेश्वरी बाबू, हेमलताताई सारखी आक्रमक टीम पण तुमच्या खांद्याला खांदा लावून. पण राहुल गांधींचा भारत जोडो न्याय यात्रा झाली, हेमलताताई होत्या, शोभाताई होत्या, आम्ही सर्व कार्यकर्ते होते. राजाभाऊ बागुलांनी सभेचं आयोजन केलेलं होतं आणि ती न्याय यात्रा यशस्वी झाल्यानंतर जेव्हा आम्हाला राहुल गांधींनी बोलवलं आणि एका शब्दात सांगितलं की महाविकास आघाडी झालेली आहे आणि शिवसेनेला आपण ही जागा सोडलेली आहे, शिवसेनेचे नेते प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे तुम्हाला भक्कमपणे उभं राहायचंय आणि प्रचंड मतांनी निवडून आणायचं.
आणि हे नाशिक शहर गंगा जमुना तहजीबचं शहर आहे. या शहरामध्ये मुस्लिम असेल, हिंदू असेल, सर्व समाजातील लोक गेल्या वर्षानुवर्ष, गेल्या पिढ्यानपिढ्या एकत्र अतिशय सुखी नांदतायत. आपल्याला सर्वांना ही निवडणूक हे खरं राजकीय व्यासपीठ नाही, आपण ईद मिलना करता आलोय, आपण गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्यायला आलोय. पण या निमित्तानं एकच गोष्ट सांगतो की हे जी निवडणूक आलेली आहे विचारांची लढाईची निवडणूक आहे. जसं जसं इलेक्शन जवळ येईल, जसं जसं मतदानाची तारीख जवळ येईल, तसं तसं तुमच्या आमच्या मनामध्ये विष कालवण्याचं काम हे धर्मांध शक्ती भाजपच्या रूपाने करणार आहे. परंतु हे नाशिक शहर आहे, राजाभाऊ जरी सिन्नरचे असले तरी नाशिकमध्ये शिकलेले आणि अख्खे नाशिक शहरातले सर्व महाविकास आघाडीचे नेते त्यांच्या बरोबर आहेत. आपल्या सर्व आपण सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे. या धर्मांध शक्तीने कितीही ताकद लावली, कितीही विष घालवण्याचा प्रयत्न केला, किती धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला, तरी ही विचारांची लढाई आहे, ही लोकशाही वाचवण्याची लढाई आहे. आपल्याला हे जर संविधान टिकवायचं असेल तर सर्व धर्म, जात पात, आरक्षण बाजूला ठेवून सर्वजण राजाभाऊ वाजेंच्या रूपाने आपल्याला लोकसभेमध्ये राजाभाऊ वाजेंना पाठवायचं.
गुढीपाडवा आणि ईदच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि त्या कार्यक्रमाच्या योगाने आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. मलाही बोलवून आकाशजींनी मला संधी उपलब्ध करून दिली. मी आपल्याला एकच विनंती करतो की वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत मला आपल्या सेवेची संधी द्या. माझी निशाणी मशाल आहे, मशालीच्यावर लक्ष ठेवा. निशाणी नवीन असल्यामुळे मशाल ही निशाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मशाल या निशाणी पुढील बटन दाबून मला आपल्या सेवेची संधी द्या, विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय.
आज गुड़ी पाड़वा और ईद मिलन दोनों हमने यहाँ कार्यक्रम रखे थे कांग्रेस पार्टी के तरफ से और यहाँ सभी हिंदू मुस्लिम सब एक अच्छा मैसेज देने का हमने पूरी कोशिश करे ईद के दिन। और ईद के दिन हमने सब हिंदू भाई, मुस्लिम भाई, हमारे जितने नासिक शहर के जितने भी आ, समाज सेवक, उनको सबको बुला के आज ईद मिलन का जो कार्यक्रम था, ये कार्यक्रम में सभी समाज के लोग यहाँ आए और ईद और शीर कुर्मे का यहाँ आनंद लिए। और आने वाले दिनों में हर साल ईद की खुशी मनाने के लिए सब लोग यहाँ जमा हुए थे। और आज हमारे नासिक के खासदार लोकसभा के, वो भी यहाँ आए थे. उनका भी हमने ईद मिलन के माध्यम से उनका भी सत्कार करे, क्योंकि आज जो ईद मिलन का कार्यक्रम है उसमें खुशी का दिन रहता. यहाँ सभी समाज के लोग आए थे. मैं सबका तहे दिल से सबको मुबारकबाद देता हूँ ईद की और गुड़ी पाड़वा की. मैं सबको कांग्रेस पार्टी के तरफ से, मेरी माइनॉरिटी की तरफ से और तमाम मुसलमानों के जानिब से सबको मुबारकबाद देता हूँ.
यावेळी बिर्याणी फालुदाचे देखील आयोजन कार्यक्रमाच्या आयोजकांकडून करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उपस्थित सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी शिरखुर्माचा आस्वाद घेतला. गुढीपाडवासोबतच ईद मिलनच्या शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. अतिशय आनंदात आणि खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सर्वधर्मीय समभाव ते एक उदाहरण देखील यावेळी दिसून आले. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे नाशिक लोकसभा अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर, दत्ता गायकवाड, माजी नगरसेविका हेमलता पाटील, शिराजोद्दीन जीन, माजी नगरसेविका आशा तडवी, शहानूरबी हनीफ शेख, राजेंद्र बागुल, माजी नगरसेवक गजानन शेलार, वत्सला खैरे, अजिम सय्यद, हनीफ शेख, फारुख शेख आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आयोजन काँग्रेस शहर अध्यक्ष आकाश छाजेड, काँग्रेस अल्पसंख्याक शहर अध्यक्ष हनीफ बशीर शेख यांनी केले. काँग्रेसचे जावीद शेख, इसाक कुरेशी, दाऊद शेख, फारुख मंसुरी, अल्ताफ शेख, काँग्रेस आणि अल्पसंख्याक काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.